नमस्कार मित्रांनो, Mr Monu Vlogs आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ते ठिकाण म्हणजे ग्राम संस्कृती. हे ठिकाण पुण्यापासून 9 किलोमीटर अंतरावर आहे.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. पुन्हा एकदा जय भवानी, जय शिवराय. तर मित्रांनो, आज आपण बघायला आलोय खेडेगावातील परिसर. तर हे ठिकाण मित्रांनो पाषाणमध्ये आहे, पुण्यापासून फक्त 9 किलोमीटर आहे. तर मित्रांनो, पूर्ण खेडेगावाचा परिसर इथे आपल्याला बघायला मिळतो. आपली ग्राम संस्कृती, खेडेगावातील विचार, खेडेगावातील माणसं ते आजकाल आपल्याला कुठंच बघायला मिळत नाही, फक्त याच ठिकाणी बघायला मिळतात. ते आज आपण बघणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर
मित्रांनो, आत जाण्या अगोदर आपल्याला एक तिकीट घ्यावे लागते. मोठ्यांसाठी 50 रुपये आणि लहान मुलांसाठी 30 रुपये. चला तर आता आत प्रवेश करूया. तर मित्रांनो, आत जाण्या अगोदर समोरच आपल्याला स्वागत करण्यासाठी दोन पुतळे उभे दिसतात. ही आपली ग्राम संस्कृती. तसेच दरवाजाच्या कमानीवर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ आणि मावळ्यांचे सुंदर अशी पुतळे पाहायला मिळते. मित्रांनो, आपल्याला येथे 66 प्रकारचे ग्रामीण भागातील देखावे आणि 555 पेक्षा जास्त पुतळे येथे आपल्याला पाहायला मिळतात. आता आपण जाऊया गावाकडे, Y to village. थोडं पुढे आले की आपल्याला नंदी महाराज दिसतात. तेथेच पुढे आपल्याला पूजापाठ करताना काही ग्रामस्थ दिसतात. हे आहेत गावातील वैद्य. ते लोकांचे उपचार करताना दिसत आहे. त्या काळी हेच डॉक्टर होते. हे आहे ज्योतिषजी, लोकांचे भविष्य सांगताना आपल्याला दिसत आहे. हे आहेत गावातील सावकार. तेथेच पुढे आपल्याला किराणा दुकान दिसते. त्यावेळचे वजन काटे आपल्याला येथे पाहायला मिळते. हे आहेत गावातील मोठी मंडळी. ते एका झाडाखाली ओट्यावर बसलेले आपल्याला दिसतात.
तसेच वारकरी समुदाय परंपरा हे आपल्याला इथे पाहायला मिळते. दरवाजा बाहेर बसलेल्या आजीबाई, गाई म्हशींचे दूध काढताना आजीबाई हे आपल्याला इथे दिसत आहेत. आणि मित्रांनो, खेड्यागावात पोलिसांचे अर्ध काम गावातील सरपंच करायचे हे पण येथे आपल्याला पाहायला मिळते. तसेच लहान मुलं गावाकडचे खेळ खेळताना आपल्याला इथे पाहायला मिळतात. बांगडीवाला, तसेच पारंपरिक लग्न सोहळा, वाजंत्री हे पण येथे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, येथे आल्यावर आपल्याला अगदी गावाकडे आलो की काय असा भास होतो. आणि मित्रांनो, हे दृश्य मला खूप आवडले. आपली आई पण आपली अशी शी धुवायची. तसेच शेतात राबणारे माणसं, जंगली प्राणी, वाघ, गेंडा, मगरमच्छ, हरिण असे अनेक दृश्य आपल्याला येथे पाहायला मिळते. गाई म्हशीचा गोठा, लोहाराचे दुकान, न्हावी, इस्त्रीवाला असे सर्व ठिकाण आपल्याला इथे पाहायला मिळते.
तर हॅलो मित्रांनो, नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. मित्रांनो, इथली ग्राम संस्कृती बघून आणि इथलं खेडेगाव विलेज बघून असं वाटत होतं की इथनं बाहेर जावंच नाही. तर मित्रांनो, सुंदर असं खेडेगाव विलेज आपल्याला इथे दाखवण्यात येतं. अशी संस्कृती, असं वातावरण आपल्याला कुठेच बघायला मिळत नाही. तुम्ही या ठिकाणी नक्की भेट द्या. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.